ओम सिद्धनाथाय नमः. गुरु महाराज का आदेश. मी ज्योतिष मार्गदर्शक Rahul guruji Khandvikar. आजचा विषय नवनाथांची उपासना करून किंवा नवनाथांचं पारायण करून सुद्धा फलाची प्राप्ती होत नाही. भरपूर जणांचे प्रश्न आले, गुरुजी आम्ही नवनाथांचं पारायण केलं पण आम्हाला म्हणावं तसे रिझल्ट आम्हाला प्राप्त झाले नाहीत. आम्ही नवनाथांची उपासना बरेच वर्ष झाले करतो तरीही पण आम्हाला रिझल्ट लागत नाहीत. त्यामागचं कारण काय आम्हाला सांगा. तर मी आज हाच विषय तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे की नवनाथांची उपासना कशा पद्धतीनं करावी किंवा नवनाथांचं पारायण कशा पद्धतीनं करावं. चला तर मग सगळ्यात महत्त्वाचा विषय जाणून घेऊया. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्याला मदत होईल. सगळ्यात महत्त्वाचं नवनाथाचं पारायण आपण फार आपल्यावर संकट आल्यावर आपण करतो. भरपूर लोकांचं असं असतं की ह्या देवाची उपासना कर, त्या देवाची उपासना कर, ग्रहांचा जप कर, हवन कर, सगळं करून थकल्याच्या नंतर नवनाथ कुठेतरी कुणाला तरी दिसतात आणि आपण नवनाथांची उपासना करावी अशा हेतून नवनाथांचं पारायण चालू करतात. त्यांना नवनाथांच्या संबंधित काहीही गंध नसतो, काहीही विषय माहीत नसतो. भरपूर जण त्यांना सांगतात नवनाथांच्या उपासनेसुद्धा रिझल्ट लागतात. काही काही लोक 11-11, 21-21 पारायण लगातार करतात तरीही पण त्यांना रिझल्ट लागत नाहीत. त्यामागचे कारण सुद्धा आपण जाणून घेतले पाहिजेत. सगळ्यात महत्त्वाचं नवनाथाची उपासना किंवा पारायण हे केल्याने आपलं संकट नाहीसं होतं असं नसतं. कुठल्याही गोष्टीला आपण तेवढ्या योग्यतेचे किंवा पात्रतेचे असल्याशिवाय आपल्याला फलाची प्राप्ती होत नाही. जे खरे गुरु असतात ते पण विद्यार्थी चौकस बुद्धीनं बघूनच त्याला शिक्षण देतात. असं कुणालाही उठून शिक्षण देत नाहीत, त्याची परीक्षा घेऊनच त्याला शिक्षण देतात. तसं नवनाथ सुद्धा कुणालाही फलाची प्राप्ती अशी सहजासहजी करून देत नाहीत. तेवढ्या तत्परतेला किंवा तेवढ्या निष्ठेला किंवा तेवढ्या श्रद्धेला नवनाथांच्या मनामध्ये आपण बसलो पाहिजेत किंवा श्रद्धेमध्ये आपण बसलो पाहिजे. भरपूर लोक नवनाथाची उपासना चालू करण्यासाठी अनेक प्रयत्न करतात, मग त्याला फळ न प्राप्त होण्याचं कारण सुद्धा असं आहे की भरपूर लोक अभक्ष्य भक्षण करतात, नॉनव्हेजमध्ये असतात, सतत ड्रिंक करतात आणि सहज एके दिवशी आपल्याला संकट आले म्हणून नवनाथाचं पारायण चालू करतात. अजिबात फळाची प्राप्ती होणार नाही आपल्याला. त्याच्यासाठी तुमचं देह शुद्ध, शरीर शुद्ध पाहिजे. ह्या देहशुद्धीला, शरीरशुद्धीला कमीत कमी शरीरामध्ये ऊर्जा चांगली निर्माण झाली पाहिजे. आपल्या शरीरामध्ये चैतन्यता, ऊर्जा जर चांगली असेल तरच आपल्याला फलाची प्राप्ती होईल.
सगळ्यात महत्त्वाचं आहे की कुठलंही नवनाथाचं पारायण किंवा नवनाथांची उपासना करत असताना आपण सगळ्यात प्रामुख्याने नियम काय पाळायचे आहेत की सगळ्यात महत्त्वाचं मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आलेलो आहे की आपल्याला शुद्ध शाकाहारी जेवण करायचं आहे, कांदा लसूण वर्ज्य करायचं आहे. मग हे नवनाथाच्या पारायणाच्या आदल्या दिवशी केलं तर चालतंय का, की दुसऱ्या दिवशी लगेच आम्हाला नवनाथाचं पारायण करायचे? अजिबात नाही. कमीत कमी तुमचं शरीर शुद्ध व्हायला 21 दिवस लागतात. मग 21 दिवस तुम्हाला आधी उपासना काय करायची आहे? 21 दिवसाच्या आधी तुम्हाला हा जो स्क्रीनवर येत आहे तो मंत्र, त्या मंत्राचा दररोज 11 माळी जप करायचा आहे. 11 माळी जप झाल्याच्या नंतर तुम्हाला 21व्या दिवशी तुम्हाला पारायण किंवा उपासना नाथांची चालू करायची आहे, संकल्प सोडून. मगच तुम्हाला फलाची आणि तुमच्या कार्याची प्राप्ती होईल. सगळ्यात महत्त्वाचं, हा जप करत असताना आपल्याला 21 दिवस बाहेर कोणाच्या हातचं अन्न खायचं नाही. त्यानंतर आपल्याला नॉनव्हेज, कांदा लसण हे सगळं चक्क बंद करावं लागेल, तरच आपल्याला आपल्या मनासारखी फलाची प्राप्ती चालू होईल. 21 दिवस ही उपासना करा. 21 दिवसानंतर आपल्याला नवनाथांचं पारायण, तुम्हाला इच्छा असेल तर तुम्ही नवनाथाचं पारायण करू शकता किंवा नवनाथाची उपासना करू शकता. भरपूर जणांना माझं म्हणणं आणि माझं एक सल्ला तुम्हाला द्यायचा आहे की सगळ्यात महत्त्वाचं की जे संसार चलत नाही, नवरा बायकोमध्ये भांडणं होतात आणि काही महिला नवनाथाचं पारायण करायला जातात, तसं करू नका. नवरा बायकोमध्ये जर भांडणं चालू होत असतील तर तुम्ही नवग्रहांचं किंवा पत्रिकेमार्फत मार्गदर्शन घ्या, डायरेक्ट नवनाथाचं पारायण करू नका. स्त्रियांनी नवनाथाचं पारायण का करू नये ह्याचं कारण मी तुम्हाला आज जण सांगणार आहे. भरपूर ज्योतिषकार, भरपूर साधू संत सांगतात की नवनाथाचं पारायण करा आणि नवनाथाचं पारायण का करू नये याच्या मागचं कारण तुम्हाला आज मी सांगणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं, नवनाथ ही देवता वैराग्याची देवता आहे. नवनाथांनी कुठल्याही प्रकारचे संसार मुक्त त्यांनी आयुष्य जगलेले आहेत, त्यांना संसार मोह नाही. आणि जे कोण स्त्रिया किंवा पुरुष नवनाथांची उपासना करतील, पुरुषांपेक्षाही स्त्रिया नवनाथांची उपासना करतील, त्यांना वैराग्य प्राप्त व्हायला चालू होतं. स्त्रियांच्या कुंडलीमध्ये चंद्रात्मक कुंडली असल्यामुळे भरपूर वेळेला कुठलीही क्रिया ही स्त्रियांना लवकर लागू होते, पुरुषांना लागू होत नाही. त्यामुळे नवनाथाचं पारायण स्त्रियांनी करू नये, कारण की जर संसारामध्ये बायकांना, स्त्रियांना जर वैराग्य प्राप्त झालं तर त्या संसार करू शकत नसतात. म्हणून नवनाथांचं पारायण करू नये, नवनाथांचं नामस्मरण करावं. ह्या स्क्रीनवर येत आहे या मंत्राचा सतत जप करावा स्त्रियांनी, त्यांना सुद्धा सौख्य प्राप्ती होईल. अधिक माहितीसाठी संपर्क करा. धन्यवाद.